पनवेल शहर पोलिसांच्या सतर्कतेमुळे रिक्षा प्रवासादरम्यान रिक्षात विसरलेली सोन्याच्या दागिन्यांची पिशवी महिलेला परत मिळाली आहे. घोटगावात राहणाऱ्या वत्सला राम पकडे या खरेदीकरिता घोट गावातून पनवेल भाजी मार्केटला रिक्षाने आल्या होत्या. यावेळी त्यांच्याकडे असलेली पिशवी ही रिक्षामध्ये राहिली आणि त्या विसरून खरेदीकरिता पनवेल बाजारपेठेत गेल्या. मात्र काही वेळाने त्यांना पिशवी हरवल्याचे लक्षात आले. त्यांनी त्वरित पनवेल शहर पोलीस ठाण्यात पिशवी रिक्षात विसरल्याची तक्रार दिली. यावेळी पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे रिक्षा ट्रेस करून रिक्षाचालक अनिकेत दुबे याच्याशी संपर्क साधून झालेल्या प्रकाराबाबत माहिती दिली. त्यानुसार रिक्षाचालकांनी ती पिशवी आणि वत्सला पगडे यांच्या कानातील सोन्याच्या साखळ्या पनवेल उपनिरीक्षक वायकर यांच्या उपस्थितीत त्यांच्या ताब्यात दिल्या. यावेळी वत्सला पगडे यांनी पोलिसांचे आभार मानले आहेत.
पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी Malhar T V news subscribe करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.